नमस्कार. लोक वाचनापासून का दूर जात आहेत हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत. तर याची प्रथम आपण प्रस्तावना पाहूया आणि त्यानंतर एकेका मुद्द्याद्वारे लोक वाचनापासून का दूर जात आहेत हे आपण समजून घेऊ. लोक वाचनापासून दूर जात आहेत, त्यांना वाचण्याचा कंटाळा येतो. पुस्तक वाचल्याने मन शुद्ध होते, मन प्रसन्न होते, ज्ञान मिळते, सर्व बाबीची सर्व गोष्टीची माहिती मिळते. तसेच आपलं जीवन सुखर सुंदर होते. वाचन हे फार महत्त्वाचं असतं. वाचनांमुळे ज्ञान वाढते, बुद्धी वाढते, ज्ञानाचा, बुद्धीचा, विचारांचा विकास होतो. वाचन केल्यामुळे आपल्याला भरपूर गोष्टीची, विविध बाबीची माहिती मिळते. वाचण्यामुळे आपलं मन प्रसन्न होते. वाचण्यामुळे आपल्या एक प्रकारचा आनंद मिळतो. वाचल्यामुळे आपल्याला उत्साह मिळतो, प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते. वाचल्यामुळे आपलं जीवन सुंदर होते, आपलं आरोग्य निरोगी होते आणि आपल्या एक प्रकारचा आनंद मिळतो, मजा मिळते. कारण वाचण्यात जेवढी मजा आहे ती कशातच नाही. फक्त वाचण्याची आवड पाहिजे, वाचण्याची गोडी पाहिजे, वाचण्याची जिद्द पाहिजे, वाचण्याची इच्छा पाहिजे, वाचण्याची तयारी पाहिजे. वाचण्याची जर आवड, गोडी, जिद्द, चिकाटी, इच्छा असेल तर तो कोणतंही पुस्तक वाचून काढेल आणि त्या वाचनाचा आनंद घेईल, मजा घेईल, त्याचं जीवन सुंदर होईल. कारण त्याला वेगवेगळी पुस्तकं वाचल्यामुळे त्याला फार जास्त ज्ञान मिळेल, त्याचा ज्ञानाचा भांडार वाढेल, बुद्धी वाढेल आणि याच कारणाने त्याचा विकास होईल, प्रगती होईल, पाहिजे ते त्यास मिळेल, हवे ते त्यास मिळेल, त्याला सुख मिळेल, त्याचं मन प्रसन्न होईल, त्याच्या मनात चांगले विचार येतील, त्याची सर्व कामे चांगले होतील, त्याला पाहिजे ते मिळेल, त्याला भरगच्च यश मिळेल आणि याच कारणामुळे त्याचं जीवन सुंदर, रंगमय, समृद्ध, मजेदार होईल. म्हणून वाचन केलं पाहिजे आणि आनंद सुख मिळवलं पाहिजे, कारण वाचन हे फार महत्त्वाचं असतं.
कारण वाचनाने मन शुद्ध होते, अंतःकरण शुद्ध होते. वाचण्यामुळे मन आपलं नेहमी प्रसन्न राहते, आपल्या चेहऱ्यावर आनंदाची झलक राहते, आपल्या चेहऱ्यावर आनंद राहतो. म्हणून काही उचापात्या न करता, या कशामध्ये वेळ न घालवता, या मोबाईलच्या नादी जास्त न लागता, या कोणाच्या कोणाच्या उणीवा न काढता, कोणावर टीका न करता, कोणाच्या चुगल्या न करता, या कोणताही आगाऊपणा न करता, या वाईट गोष्टीत वेळ न घालवता जर आपण वाचन केलं तर आपल्याला ज्ञान मिळतं आणि आपलं मन नेहमी प्रसन्न राहतं, आपलं आयुष्य वाढतं आणि आपलं जीवन सुंदर होतं. तसेच आपल्याला वाचण्यामुळे मान सन्मानसुद्धा मिळतो, आपला सत्कारसुद्धा होतो, आपली समाजातली प्रतिष्ठासुद्धा वाढते, कारण आपण ज्ञानी होतो. वाचण्यामुळे आपण ज्ञानी होतो, मग आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माहीत असतं, आपल्याला प्रत्येक गोष्टीचं उत्तर माहीत असतं, प्रत्येक बाबीचं उत्तर माहीत असतं आणि कोणापुढेही आपण कमी पडत नाही, कोणापुढेही आपल्याला झुकावं लागत नाही, कोणापुढेही आपला अपमान होत नाही, आपला अनादर होत नाही आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला येतं आणि आपल्याला सर्व गोष्टीची, चांगल्या वाईट गोष्टीची माहिती होते. जगात काय चाललंय, समाजात काय चाललंय, काय घडामोडी आहे, या सर्व गोष्टीची माहिती आपल्याला मिळते. म्हणून वाचन केलं पाहिजे. स्वतःचं जीवन सुधारण्यासाठी, स्वतःची सुधारणा करण्यासाठी, स्वतःला प्रसन्न ठेवण्यासाठी, स्वतःला आनंद ठेवण्यासाठी, स्वतःचं जीवन उंचावण्यासाठी आपण वाचन केलं पाहिजे. निदान रोज 1 तास तरी वाचन आपण केलं पाहिजे, कारण वाचण्यामुळे आपल्या शरीराचा व्यायामसुद्धा होतो, आपला व्यायामसुद्धा होतो, आपली कसरतसुद्धा होते, आपलं मन सुंदर होते, मन प्रसन्न होते, आपल्याला ज्ञान मिळते, आपलं जीवन सुंदर होते, आपल्याला हवे ते मिळते, पाहिजे ते मिळते, आपला मान वाढतो, सन्मान वाढतो. म्हणून वाचनाचे अनेक फायदे आहेत, वाचनाचे भरपूर फायदे आहेत. म्हणून वाचन केलं पाहिजे, वाचन करणं आवश्यक आहे. तुम्हाला प्रथम वाचायला कंटाळा येईल, कारण तुम्ही पहिली सुरुवात जेव्हा करता, या पहिली सुरुवात तुम्ही जी जर केली असेल तेव्हा तुम्हाला वाचायला कंटाळा येतो. तुम्हाला 5-6 ओळी वाचल्या की कंटाळा येतो, नीरसपणा वाटतो, वाचू वाटत नाही, झोप येते. कारण वाचताना तुम्हाला झोप येते, कंटाळा वाटतो, बोर वाटतो, बोरपणा वाटतो, वाचू वाटत नाही. परंतु जर तुम्ही रोज असं वाचत राहिला, 5-6 ओळी, मग 10-12 ओळी, मग 20 ओळी, मग 25 ओळी, 30 ओळी, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, मग पूर्ण पुस्तक असं जर तुम्ही वाचत राहिला तर तुम्हाला वाचनाची आवड निर्माण होईल, वाचनाची गोडी निर्माण होईल, वाचनाचा छंद निर्माण होईल आणि मग तुम्ही उत्साहाने वाचाल, पुस्तक शोधून काढून वाचाल. पुस्तक जवळ नसेल तर पुस्तक विकत घेऊन वाचाल, म्हणजे वाचाल म्हणजे वाचाल. कारण वाचण्यामध्ये एवढी मजा असते, एवढा आनंद असतो, एवढा उल्हास असतो. म्हणून वाचन केलं पाहिजे, वाचनाची सुरुवात केली पाहिजे. आतापर्यंत जर वाचनाची सुरुवात तुम्ही केली नसेल तर आता करा आणि जरूर वाचा, पुस्तके वाचा, प्रत्येक प्रकारचं पुस्तक तुम्ही वाचा, कोणत्याही लेखकाचा असो, कविता वाचा, पुस्तकं वाचा, कोणत्याही कवीच्या कविता असो या कोणत्याही लेखकाची पुस्तकं असो, तुम्ही ती जरूर वाचा. आणि त्यामुळे तुमचं मन प्रसन्न राहील, तुम्हाला चांगलं वाटेल, तुम्हाला मजा येईल, आनंद वाटेल, मग तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुमची समाजातली प्रतिष्ठा, मान, सन्मान वाढेल आणि तुमचा वेळ वाया जाणार नाही, तुमची शक्ती वाया जाणार नाही, किरकिर कुरकुरपणा होणार नाही, भांडण झगडा मारामारी होणार नाही, शांतता मिळेल, प्रसन्नता मिळेल आणि त्यामुळे तुमचं आयुष्य वाढेल आणि या कारणाने तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून वाचन करा, वाचन करा, वेगवेगळी पुस्तके वाचा आणि ज्ञान आत्मसात करा. म्हणून वाचन करा, कारण वाचण्यामध्ये खूप मजा आहे, खूप आनंद आहे. म्हणून वाचन जरूर करा. निष्काळजीपणा झटकून टाका, आळस झटकून टाका, गैरसमज झटकून टाका. तुमचे काही जे गैरसमज असतील ते काढून टाका. तुमच्या मनात जी वाचनाची भीती असेल ती काढून टाका.
तुमच्या मनात गैरसमज, भ्रम, भीती जे असेल ते तुम्ही काढून टाका. असं नका म्हणू की मी आता वाचून तरी काय करू, असं नका म्हणू. तर तुमची भीती, तुमचे गैरसमज तुम्ही काढून टाका आणि वाचन करा. वाचन करा. तुमचा आळस झटकून टाका, तुमची कमतरता झटकून टाका, आत्मविश्वास वाढवा, स्वतःवर प्रगल्भ आत्मविश्वास ठेवा, इच्छा ठेवा. म्हणून इतर वाईट गोष्टीत गुंतून जाण्यापेक्षा वाचनात गुंतून जा. रोज तुम्ही 1-2 तास तरी वाचन करा. घरी मन लागत नसेल तर लायब्ररीत जा, वाचन करा. पुस्तकं, वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं तुम्हाला लायब्ररीमध्ये भेटतील, तुम्ही वाचा. वाचन जरूर करा, कारण वाचनामुळे मन सुंदर होते, जीवन सुंदर होते, सर्व काही सुंदर होते. म्हणून वाचन जरूर करा, कारण वाचनाचे महत्त्व खूप काही आहे. दिवस रात्र मोबाईल बघण्यापेक्षा, मोबाईल बघून डोळे खराब करण्यापेक्षा, मोबाईल बघून आरोग्य खराब करण्यापेक्षा, मोबाईल बघून वेळ घालवण्यापेक्षा मी वाचन जरूर करा. वाचनाकडे लक्ष द्या, कारण वाचन फार महत्त्वाचं आहे. वाचन तुमच्या उपयोगाचं आहे, तुमच्या कामाचं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही वाचन करा, जरूर वाचन करा. रोज 1 तास तरी तुम्ही वाचन करा. करा म्हणजे करा, वाचन करा. कोणत्याही लेखकाचे पुस्तकं असो, कोणत्याही कवीचे पुस्तकं असो, तुम्ही जरूर वाचा, वाचन जरूर करा. त्यामुळे तुमचं जीवन सुंदर होईल, सुकर होईल, चांगलं होईल, रम्यमान होईल. म्हणून वाचन जरूर करा. अशा प्रकारे आपण लोक वाचनापासून दूर का जात आहेत या विषयाची प्रस्तावना पाहिली. आता आपण एकेका मुद्द्याद्वारे आपण लोक वाचनापासून का दूर जात आहेत हे पाहूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत इथंच थांबतो मी. आणि तुम्ही सुखात राहा, मजेत राहा, आनंदात राहा. ईश्वर तुम्हाला सुखात ठेवो, आनंदात ठेवो, तुमचं जीवन मजेदार सुखी जावो. तुमच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक नेहमी राहो आणि तुम्हाला वाचण्याची प्रेरणा अवश्य मिळो, प्रोत्साहन अवश्य मिळो. धन्यवाद.